हा किती जाते? चौसा आहे का? आणि हा
दोन दात नाही लावला.
आदत आहे. सेपरेट सेपरेट आहेत का जोडी?
Separate
separate separate. ह्याची काय सांगितले आदतचे?
ह्याची एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार. आणि ह्याचे
ह्याची दोन लाख दहा.
दोन लाख दहा हजार. नाव पत्ता सांगता?
शहाजी विलास लोखंडे.
शहाजी विलास लोखंडे.
निमज, मुक्काम पोस्ट निमज, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
Mobile number?
शहाऐंशी बावन्न झिरो सहा अठ्ठेचाळीस अठ्ठावीस.
ओके, धन्यवाद. पाहू शकता मोठ्या मापाचे लांबलचक खोंड आहे आणि बैल पण मोठ्या मापाचं लांबलचक आहे, ताकदीचं आहे. मारानात शेतीला रापलेले आहेत, खडकाळ रानातले आहेत, खुराला मजबूत आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. Khillar krushidhan. पाहू शकता अशा प्रकारचे खोंड बैल आहेत मोठ्या मापाचे, असे घोडे पण आहेत, असे बैल आहेत पाहू शकता. कुठल्या कामासाठी वाल वापरले मालक? शेती कामासाठी. हा एकटाच आहे का हा जोड आहे? हम्म हम्म. हा किती दाते आहे आता? चार दाते. काय किंमत सांगितली? दीड लाख रुपये. आणि हा बसलेला नव्वद हजार. किती दाते? सहा दाते. नाव पत्ता सांगता? सांगे.
दशरथ रामाके
दशरथ रामा हाके,
अक्के, दुधेबावी,
गाव दुधेबावी, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
मोबाईल नंबर पंच पंच्याण्णव एकोणतीस ब्याऐंशी चौऱ्याण्णव झिरो आठ.
पंच्याण्णव एकोणतीस एकोणतीस ब्याऐंशी चौऱ्याण्णव झिरो आठ.
ज्यांना कोणाला बैल हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अजून दोन दिवस यात्रा चालेल का? दहा अजून दोन दिवस चालेल, म्हणजे अकरा बारा तारखेपर्यंत यात्रा आहे. ज्यांना कुणाला खोंड हवे असतील, खिल्लार बैल हवे असतील त्यांनी यात कोळे तालुका सांगोला यात्रेला भेट द्या. धन्यवाद मालक.
मग कोणाची बैल आहे ते?
उठ उभा राहा.
ए उभा बोल की लागा, मोबाईलवर जातो काय जाऊ दे की.
उठ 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 येते येते.
घाबरतात का काय इकडचे लोक? म्हणजे ओळखच देत नाहीत, दुसऱ्यालाच नाव पत्ता सांगायला होतात.
घाबराई काय गरज आहे? राव ते बंद करा, तुम्ही बोला
काय भानगड आहे? कशामुळं
ए उठ की बोल.
ब- लागते परत ना, आधी बोला.
ते बंद करायला नको आपलं. तुम्ही सांगतो
कशामुळं दुसऱ्याला म्हणजे सांगतात?
हं.
मालक मागं राहतात, दुसऱ्याला नाव पत्ता सांगायला होतात.
ह्याचीच बैल आहे, पहिले ह्या गाड्याचीच आहे,
बोला बोला
सांग.
त्या दोघांचीच आहे.
बोला उठा.
आहे उठ उठ, उद्या ते काय आम्ही आहे मागं सांगतो उठ.
ते ते नाही, तु- तुम्ही उठा हो.
बरं असू दे, ओ, बोला. तिने मा करसुनीत हिडू करून नेलेलं पाठवलं होतं आलतं मी स्वतः. होय, बैलांना सगळे हिडू केले. तुझ्या कर घे, आमचे बैल तर सर्व तुझे करतो. आमची बैल सगळे दावून सगळे धावतेच रे.
नाही, मी आता सकाळपासून बघतोय लोक नाव पत्ता सांगत नाहीत, मालक मागं थांबतात, दुसऱ्यालाच नाव पत्ता सांगायला होत्यात.
हां, हे सांगाय पाहिजे, सांगाय पाहिजे.
कशामुळं?
ते आमच्या दावणे हिडू करा, मी सांगतो सगळं.
हा त्याला नाही सांग.
त्या बैलांना मागणं पूर्ण करा व्यवस्थित.
बरं, ही किती जाते अलीकडचा?
आत्ता दात लावलाय बा.
अलीकडचा काय किंमत सांगितली? जोड आहे का?
जोड आहे, जोड आहे.
आणि पलीकडचं किती जाते?
ते दात नाही अजून, आदत जोडीचे एक सत्तर.
आदतच आहेत दोन्ही. काय जोडीस सांगितलं? एक लाख सत्तर हजार. आपलं नाव पत्ता सांगा.
पांडुरंग बापू जगताप, मोरगाव.
पांडुरंग जगताप, मोरगाव,
मोरगाव, हां, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर
सत्त्याण्णव पासष्ट पासष्ट झिरो
सत्त्याण्णव पासष्ट पासष्ट झिरो
झिरो सहा सदतीस सहा सदतीस.
झिरो सहा सदोतीस. मोरगाव इकडे पण एक आहे.
हो हो, देशिंगच्या खाली, देशिंगच्या खाली मोरगाव.
हां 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 खरशिंग देशिंगच्या खाली.
हां, देशिंग शाहीर पहिलं रोड जसा मोठा असायचा, गाजलेलं गाव आहे.
हम्म हम्म हम्म. पाहू शकता अशा प्रकारची जोड आहे. लोकांचा संपर्क नाही जास्त, लोकात मिसळणे नाही. आउटसाईडची गावं आहेत, गावापुरता मर्यादित. आणि असं यूट्यूब चॅनल व्हिडिओ कॅमेरा म्हणलं की लोक नको म्हणतात व्हिडिओ बनवायला. सकाळपासून खूप म्हणजे बरंचसं वैताग देण्यासारख्या गोष्टी घडल्या, पण आपण ती डिलीट करून टाकतो तस. त्याच्यामुळे कसं आहे, मुलं तुमची संपत्ती आहे आणि ती संपत्ती चांगली जपली पाहिजे. पण खरं मोठ्या लोकांना टिंगल टवाळी चेष्टा मस्करी करायची चालली, काहीतरी कुरापती काढायची, भांडणं काढायची, काहीतरी बोलायचं. त्याच्यामुळं मुलं पण तीच शिकतायत, चेष्टा मस्करी करणे, काहीतरी बोलणं, भांडणं काढणे. यूट्यूब चॅनलवाला तुमची काय भांडणं कराय किंवा खोडे काढाय आलेलं नाही.
त्या पलीकडल्या बैलांना
तुमची माहिती लोकांपर्यंत पोहोचावा, लोकांना माहिती व्हावं कुठल्या भागात कशा प्रकारे जनावर भेटतं म्हणून आलेलं आहे. तर सहकार्याची भावना असावी. जर तुमचा व्हिडिओ बनवायचा नसेल, नाही म्हणलं नाही म्हणलं तरी लगेच कॅमेरा बंद करून डिलीट करून आम्ही पुढे जात असतोय. परंतु जे बोललं जातंय खालच्या पातळीचं ते बरोबर नाही आहे. मला कि किती जाते?
ही चौसा आहे, बडावा आहे.
चौसा आहे, बडाव आहे. कित किती किंमत सांगितली?
हिची एक दहा.
एक दहा. हा किती जाते?
चौसा आहे.
चौसा आहे. ह्याची किती किंमत सांगितली?
हिची पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. शेती कामाला सर्व चालतोय. हा किती जाते?
ही आदत आहे.
आदत आहे. कुठल्या कामाला वापरलाय?
सगळ्याला वापरले गाडी.
शेती कामाला सर्व. ह्याची काय किंमत सांगितली?
एक चाळीस.
एक चाळीस. पाहू शकता अशा प्रकारचे बैल आहेत. इकडे थांबता का मला? इथं थांबता का? सुंदर बैल आणि खोंड आहेत, पाहू शकता. हम्म. आपलं नाव पत्ता सांगा.
नाव इक्बाल मुजावर,
इक्बाल मुजावर, गाव
गाव सराटे. सराटे,
सराटी, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
कवठेमहांकाळ, जिल्हा
मोबाईल नंबर
शहाण्णव त्र्याहत्तर सव्वीस बत्तीस सतरा.
शहाण्णव त्र्याहत्तर
सव्वीस बत्तीस सतरा.
सव्वीस बत्तीस सतरा. धन्यवाद मालक. ज्यांना कोणाला घ्यायचे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारचे खोंड बाजारामध्ये आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. होऊ शकता सुंदर खोंड आणि बैल आहेत, मोठ्या मापाची बैल आहेत.
किती जाते आहे हा? चौसा आहे का? आणि हा जोडीची काय किंमत सांगितली? हां, पावणे दोन लाख. शेतीकामाला सर्व चालतायत. आणि ही शेतीकामाला सर्व चालतायत.
हा, सर्व शेती कामाला.
काय किंमत सांगितली जोडीची?
तुझ्या ह्या जोडी एक पंच्याहत्तर.
हां, एक पंच्याहत्तर. आपलं नाव पत्ता सांगा.
सलीम फतुलाल मुजावर,
हां,
मुक्काम पोस्ट सराटी, तालुका कोटेमा, जिल्हा सांगली.
Mobile number.
शहाण्णव पासष्ट बहात्तर पंच्याऐंशी चोवीस.
धन्यवाद मालक.
ओके.
पाहू शकता अशा प्रकारचे बैल जोडे आहेत दोन. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अजून दोन दिवस यात्रा आहे बारा तारखेपर्यंत. इथे यात्रेमध्ये बैल आहेत, योग्य किंमत सांगितलेली आहे, व्यवहारात कमी जास्त होतील. बैल पाहू शकता मजबूत आहेत, ताकदीचे आहेत. पाहू शकता कोळे यात्रेमध्ये गाय विक्रीसाठी आलेले. नववा महिना चालू आहे. शांत गाय आहे. पाहू शकता कास, जुनाट गाय आहे. वासरू पिऊन कसंही सकाळ संध्याकाळ दीड दीड लिटर देऊ शकते. किती वेळ त्याला गाब आहे मालक? चौथ्यांदा. दूध किती देते वासरू पिऊन? नऊ महिन्याची गाब आहे. नववा चालू आहे. वळू भरला का इंजेक्शन? कुठला कोट कुठला वळू भरलाय? कोळ्यातला कोणाच भरलाय?
देशमुख काका.
देशमुखांचा. वासरू पिऊन अडीच अडीच देते.
हां,
काय किंमत सांगितली?
तीन पंचेचाळीस.
पंचेचाळीस. कासत हात घालून देते?
होय, हल्ली ते.
घाला बरं.
घेतलेले आहे तुम्ही पण? नाव पत्ता सांगा.
नाव कसरुद्दीन मुजावर बाज.
काय नाव?
कसरुद्दीन मुजावर
कशरुद्दीन मुजावर, गाव बाज, तालुका जत, जिल्हा सांगली.
बाज. जत.
हो ह्या नाही जरा घ्या.
मोबाईल नंबर
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव सतरा झिरो चार शहाऐंशी.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव सतरा झिरो चार शहाऐंशी.
हां.
काय माहिती द्यायची का? होय, बाजार लेवल कशी आहे?
सुंदर खोंड आहे, पाहू शकता. मालक तुमचा खोंड आहे काय? तुमचा खोंड आहे? कुठल्या ओळीचा खोंड आहे?
तिकोंडीच्या हौशा बैलाची.
म्हणजे सांगोल्याच्या हौशा बैलाचा?
नाही नाही, तिकोंडीच्या राजा.
तिकोंडी राजा. पण त्याच्या कुठल्या वळूचा खोंड आहे?
त्याच्या पुढचा हौशा बैल होता, त्याचा आहे.
हौशा बैल. हौशा बैल मग सांगोला तालुक्यात कोणाकडे तरी आहे ना?
नाही नाही, तिकोंडीमध्ये जातं ते शिरसोन्नाकडे.
ह्याचं वय काय आहे आता?
एक वर्ष झाले.
एक वर्षाचं आहे. काय किंमत सांगितली?
किंमत एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार रुपये. आपलं नाव पत्ता सांगा.
माझं नाव चंद्रकांत कोंडीबा सरगर, मुक्काम पोस्ट केरेवाडी, तालुका कोटेमका, जिल्हा सांगली.
Mobile number
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीस बारा शहात्तर.
पाहू शकता, ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. सुंदर देखणा चेहरेपट्टीचा आहे, आखीव रेखीव आहे, ठेवण चांगले, शरीरयष्टी चांगले आहे. खूप सुंदर खोंड होणार आहे. चेहऱ्यावरूनच कळतंय की चांगल्या लाईनचं आहे. खूप सुंदर चेहरेपट्टी आहे. पूर्ण कपिला खोंड आहे. पाहू शकता कपिला खोंड आहे, गरम आहे. कोणाचं आहे?
वय काय त्याचं?
वय चौदा.
चौदा महिन्याचं. कुठल्या वळूचं आहे?
शे काळा पड्यातला बैल नाही का इथं इथं छतात.
छतात मला पाच सात काळे बैल दिसले.
अ, त्या आड्याला मोठा काळा आहे.
नाही नाही, कुणाचं पण मालकाचं नाव सांगा.
बिरा सरगर.
बिरा टेलर सरगर, कोंबडवाडी कोळे त्यांच्या ओळखचं आहे.
हा,
काय किंमत सांगितली?
साठ सण.
साठ हजार रुपये. आपलं नाव पत्ता?
नाव पत्ता गोपीनाथ पांडुरंग धायगुडे,
गोपीनाथ पांडुरंग धायगुडे, गाव
इट्टलवाडी.
इटकळ,
इट्टलवाडी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
विठ्ठलवाडी. मोबाईल नंबर आहे?
हाय पर ते आता तुम्हाला खाऊ.
अशा प्रकारे छोटे मोठे आहेत, असे पण खोंड आहेत. पाहू शकता लंपी झालेलं, बरं झालेलं आहे, पूर्ण त्वचा फाटलेले. हे तुमचं आहे मित्र? ही किती दाते? साई दाते. कुठल्या कामाला वापरलं?
सगळं शेती काम सर्व.
किती किंमत सांगितली?
तीन लाख.
तीन लाख रुपये. आपलं नाव पत्ता सांगा.
सखाराम राजाराम कोळेकर, आरेवाडी,
तालुका,
तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
मोबाईल
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव एकाहत्तर छत्तीस तेवीस.
हं. पुन्हा
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव एकाहत्तर छत्तीस तेवीस.
ज्यांना कोणाला घ्यायचं असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक.